मित्रांनो, तर मी आहे आज फिशिंग करायला. तर मी छोटा होतो तेव्हा पण मी इथे व्हिडिओ बनवला. आता मी सेकंडला आहे. आता मी तुम्हाला परत व्हिडिओ दाखवणार आहे. तर मित्रांनो, तर मी छोटा होता तेव्हा पण मी इथे व्हिडिओ काढलेला आणि आता पण काढणार आहे. आणि आंघोळी केली होती त्या व्हिडिओमध्ये. तर चला बघ, हा माझा गर्ल आहे आणि आज मी फिशिंग करणार आहे. आणि त्या गर्लला मी पाव लावीन आणि फिशिंग करीन. ते पाव कसे लावायचे ते तुम्हाला दाखवतो. चला, अशा प्रकारे गलला पाव लावायचा. तर तुम्ही बघू शकता कसं लावूया. नदी किती सुंदर आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये बघा. तर मी या गलला पाण्यामध्ये टाकणार आहे. आता तू टाकून दे. तर मित्रांनो, बाबाने मला गल टाकून दिला, तर तुम्ही बघू शकता. कुठे गेला गल? बघूया मासा मिळतो का.
गळ बाहेर काढ आता, बघ आला काय. असं नाही, बाहेर काढ. हो.
हॅलो गाईस, तर सॉरी मित्रांनो, आम्हाला एक पण मासे नाही मिळले. त्या आजोबांना भरपूर मिळले मासे, कारण की त्या आजोबांना मासे पकडायची आदत आहे ना, म्हणून ते ना मिळले भरपूर, आम्हाला मिळले ना. तर तर मित्रांनो, त्या आजोबांना सारखे माशाला गळाला मासे मिळतात. तर तुम्हाला बघत असेल तर थांबा, मी तुला नेऊ आणि दाखवूया.
नाही.
तर मित्रांनो, ते भरपूर झाले राहणार, तर आम्ही कोशिश करू ते लांब आहे की जवळ यायला जमणार ना असं मला वाटतं.
1 2 3.
मग तिथे जाऊन तिथे इथे फास्ट पाणी आहे, तर तिथे मासे नाही येणार.
थांब, थांब.
तिथे स्लो पाणी, शांत पाणी आहे, तिथे मासे येणार. तर मित्रांनो, तुम्हाला जागा दाखवायची तर दगड दिसतो, दगड त्यांच्या इथे भरपूर स्लो पाणी जात आहे, तिथे पण मासे येऊ शकतात.
नाही.
पण नदी क्रॉस करणं आम्हाला शक्य नाही.
अरे बाप, जाम.
हॅलो गाईज, तर तुम्ही म्हणता की मी कुठे आहे. मी गाडीवरती बसतोय आणि मी तुम्हाला रस्ता दाखवणार आहे. हॅलो गाईज, कसे आहात तुम्ही? तर मी आज तुम्हाला भरपूर सारे छान छान जागे दाखवतोय, तर ते पनवेलचे असणार. तर तुम्ही बघायला चला कसे बनवणार आहे मी. बंद करू,
राहू दे ना. नीट पकड जाम.
जामच पकडलाय. सब स्टॉप. काय झालं?
पडला तर फुटून जाईल आता आपण पकड.
चल. हॅलो गाईज, तर कसे आहात तुम्ही? तर मी तुम्हाला आता सांगितलेलं. हॅलो गाईज, तर थोडं कट झालेलं, तर जायदाताई चाललेली, मी तुम्हाला पहिल्यापासून सांगितलंय. आता तुम्ही माझा व्हिडिओ बघत आहात. थोडं तुम्हाला अंधेर अंधेर वाटेल कारण की आज सकाळ आहे,
पावसामुळे अंधार झालाय.
पावसामुळे अंधार झालाय.
बघा पनवेल किती सुंदर.
तर बघा मित्रांनो, पनवेल किती सुंदर आहे. मी फिशिंग करता करता मला फिश नाही मिळली, तर आम्ही तुम्हाला सुंदर सुंदर जागा दाखवणार आहेत पनवेल मधले. तर चला बघायला.
थोडं थोडं दाखव, एवढा मोठा व्हिडिओ नको.
असू दे रे मोठा थोडा, रोज मी छोटा छोटा बनवतो, आज थोडा मोठा असू दे. हॅलो मित्रांनो, तर तिथे तुम्ही धबधबा दिसता, तो खूप सुंदर आहे, पण पाऊस नाही आहे म्हणून तो तुम्हाला नाही दिसतो. तर बघा मित्रांनो, किती छान सुंदर जागा आहे.
चल.
माउंटेन तर खूपच सुंदर दिसतो. हॅलो मित्रांनो, तर तुम्हाला माहिती आहे या मंदिराच्या पाठी एक मोठं तलाव आहे, तर तुम्हाला मी ते दाखवणार आहे. तर मित्रांनो, तर तिथे बसल्यावर असं वाटतं की तिथेच बसावं, कधी जावं नको. तर चला बघूया. पहिल्यांदा मंदिर बघा.
तर मित्रांनो, हे खूप जुनं मंदिर. तर मित्रांनो, तर मी स्वतः बनवतो सांगतो. मी जेव्हा छोटा होतो ना तेव्हा बाबाला मला या तलावातून रोज घेऊन यायचे, मला सांगायचे भरपूर का. आता तर तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला सांगितलेलं मी तुला छान छान घेऊ गोष्टीच्या इथे घेऊन ये, तर ही आहे सगळ्यात छान. तर तुम्हाला थोडं वाटणार आहे. तर मित्रांनो, इथे मला आल्यावर खूप छान वाटतं, मला भरपूर आनंद वाटतं. खूप स्वच्छ पाणी आणि खूप स्वच्छ तलाव आहे. तर मित्रांनो, तुम्हाला मी दुसऱ्या ठिकाणी नेतो आणि ते चांगलं म्हणजे चांगलं ठिकाण असेल. तर मित्रांनो, मी ह्या तलावाच्या नंतर तुम्हाला छान छान गोष्ट दाखवणार आहे. तर चला मी हॅलो गाईस, तर हा इथे म्हशीचा तबेला आहे. इथे ताजं ताजं दूध मिळतं, तर तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, बाजूला चांगलं असं छोटंसं धरण दिसतंय. तर तुम्हाला मित्रांनो ही नदी तुम्हाला दुसऱ्या बाजूने एकदा दाखवतो. तर मित्रांनो, इथे छान नदी आहे बघा. ते नदीमध्ये कोणतरी बुडलेलं आहे, तर ते नदीमध्ये शोध आहेत. तर मित्रांनो, इथे कोणतरी मध्ये मध्ये डुबलेलं आहे, ते पोलीस लोक शोधतायत. झिरो केलंस. तर मित्रांनो, तर या नदीच्या किनारे शांतिवन आहे. हॅलो मित्रांनो, तर तुम्ही बघू शकता या ब्रिज वरती किती सुंदर आहे.
तर मित्रांनो, तुम्हाला इथे पावसामध्ये मजा करायचं असेल तर तुम्ही इथे या. इथे यंगस्टर भरपूर एन्जॉय करतात. पाणी मोठे पाईप आहेत ना, त्याच्यामधून येतं ना पाणी. अबे गरम पाणी आहे का? बाबा, आपण पण जाऊया का तिथे? पाणी आला. हॅलो मित्रांनो, तर ही जागा तुम्हाला कशी वाटली मला कमेंट मध्ये सांगा.
एक गाव सोडून पुढे डुंगरा.
तर मित्रांनो, आम्ही आता थोडा रेस्ट घेतला. तर काकांनी आम्हाला चटणी सोबत पॅटीस दिला. चटणी तर खूपच छान आहे, तर तुम्ही बघू शकता. तर मी तुम्हाला ह्याची टेस्ट करून दाखवणार आहे. गरम आणि चांगलं आहे. तर मित्रांनो, काकांनी आहे ना ऑटो रिक्षामध्ये कॅन्टीन बनवलं आहे.
3 दीजिए खाली पार्सल 20 रुपए का दिए आप,
तर मित्रांनो, आता मी तुम्हाला टेस्ट करून दाखवणार आहे.
काय दीजिए 15, क्योंकि ऑनलाइन हो नहीं रहा है।
तर हा मी चटणी लावला, आता बघा.
खाली से है यार, एक एक दीजिए ऑनलाइन तो पता नहीं। Thank you. पाणी बहुत
आणि चटणी तर पॅटीस सोबत छान लागलेली.
हा, आतमध्ये बघा.
पॅटीस बनवतात ते आम्हाला दाखवू शकणार का?
हो जरूर. का नाही, दाखवतो हो.
आता दाखवू शकता.
चहा देतात ते.
मला दाखव इथे, मला इथे दाखव ना,
बेसनमध्ये
हा हा हा, ते बघ ना, टाकतात ना.
इथे तरी बघ, अरे इथे तरी दाखव.
तुला दाखवल्यावर कसं दिसत नंतर बघ.
तर मित्रांनो, तर तुम्ही बघू शकता काका पॅटीस बनवताय.
बेसनमध्ये फुलवून तेलात सोडायचं.
8 द्या पॅकेज.
अहो, हे तेल पण नाही लागत.
हा येतो.
मित्रांनो, त्या डोंगरावरती भरपूर त्या डोंगरावरती एक क्लाउड आलाय. तो क्लाउडला पर्यंत आपण नाही जात, त्या क्लाउडला करंट लागतो. हे बघा मित्रांनो, असे प्रकारे जंगलामध्ये जंगली फूल आलेत. खल्ला
तुटूनच गेलं.
हे बघा मित्रांनो, मित्रांनो क्लाउड खूपच छान दिसतात. जर तुम्ही इथे असले असते ना तर तुम्हाला भरपूर एन्जॉय बघायला मिळलं असतं, कारण की आता तुम्हाला क्लिअर दिसणार नाही आहे. तर हे पावसाळ्यामधील सगळ्यात छान जगा.
तर मित्रांनो, तुम्हाला माझी जागा कशा वाटत ते तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ शेअर सबस्क्राईब करा.
करा.
तिथे जाऊया का? मग इथे साईडने चालू. गरम पाणी कुठे गेलं? सनलाट बाबा जर सन तुटला.
जाम के जाम चले, सुबह शाम चले, ए मनोज हवा पकड़ ला मार, सुबह शाम चले।
जम के जाम चले, सुबह शाम चले, सारे आम चले। कौन कहता है कि नशा बोतल में हो, अगर बोतल में नशा होता तो नाचती बोतल। हम लोग
बैठ जा, बैठ जा, बैठ जा, आराम से बैठ। अरे जा सकते। भाग मत, भाग मत, भाग मत, बैठ।
उसको उधर ही बिठा, उधर ही बिठा, उसका हाइट नहीं है।
हो जा। क्या हुआ? मजा आ रहा है? मजा आ रहा है? हाँ? ज्यादा मत।
मित्रांनो, मी एक नावाची शोधले, ती तुम्हाला दाखवते.
आराम आराम से. हाँ.
बोल ना, बोल माझं.
तर मित्रांनो, मी पाण्यामध्ये एन्जॉय केली, पण माझं मन होतं खेळायचं, पण आता मला खूप वेळ झाली आहे म्हणून आता उशीर होतो, म्हणून आम्हाला आज जायला पडणार. तर हे वाले काकांनी पण खूप एन्जॉय केलं. काका, हाय बोला.
हॅलो.
वापस कधी आ जाएंगे?
आप बुलाओगे जब भी आ जाएंगे. आप बुलाओगे जब भी आ जाएंगे, कभी भी बुलाओ.
Tiger at the rate
लिया.
ये वाला नहीं.